नमस्कार, जय महाराष्ट्र. महाराष्ट्रातील राजकीय घडामोडी महत्वाची अपडेट. उद्धव ठाकरे आणि शिवसेना संदर्भात या घडीची देशातील सर्वात मोठी अपडेट जाणून घेऊया. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या पन्नास राजकीय झटपट घडामोडी. उपमुख्यमंत्री शिंदे देखील अडचणीत. यवतमाळच्या तीनशे दोन कोटींच्या अमृत योजनेतील गैरव्यवहार प्रकरण, शिंदेंनी दिली मंजुरी. मुख्य सचिवाने मुंबई उच्च न्यायालयात दिले प्रतिज्ञापत्र. शिंदेंना पहिला मोठा धक्का. शिंदे व ठाकरे गटात खडाजंगी, सन्मान कमी करू नका म्हणत विधानसभा अध्यक्षांचा संताप व्यक्त. आदित्य ठाकरेंनी गुलाबराव पाटलांना भर सभागृहात घेरल्याची देखील माहिती. लाडक्या बहिणींना तूर्त वाढ नाही, मंत्री आदिती तटकरेंचे स्पष्ट संकेत. पाच वर्षात केव्हाही अनुदान वाढवू, म्हणजे आता अनुदान वाढणार नसल्याचा सरकारचा निर्वाळा आहे, तेच कमी करणार सरकार. आरोग्य औरंगजेबाचे उदात्तीकरण, अबू आझमी निलंबित. विधानसभेत प्रचंड गदारोळ झाल्यानंतर अबू आझमी आता या अधिवेशनात घरी, मात्र कायमची घरी बसवा, महाराष्ट्राची मागणी. छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराजांचा अवमान करणाऱ्यांना तुरुंगात टाकू, मुख्यमंत्री फडणवीस. कोरटकर सोलापूरकरांच्या अटकेसाठी विरोधक होत आहेत आक्रमक. कधी अटक होणार याकडे सबंध महाराष्ट्राचं लक्ष. मुंबईत येणाऱ्याने मराठी शिकलेच पाहिजे असे नाही, घाटकोपरची भाषा गुजराती. संघाचे ज्येष्ठ नेते भैयाजी जोशी यांच्या मुक्ताफळामुळे मुंबईत वादंग. ठाकरे आणि ठाकरे भडकले. सुरतेला पळून गेल्याने गेलेल्या गद्दारांनी संभाजी महाराजांपासून बोध घ्यावा, उद्धव ठाकरेंचा एकनाथ शिंदेंना टोला. आझमींना एक दिवसासाठी नाही, कायमचे घरी बसवा, उद्धव ठाकरे. सुदर्शन घुलेच्या एका व्हिडिओने झाली पोलखोल. वाल्मिक कराडचा खंडणी प्रकरणाशी थेट संबंध. आता धनंजय मुंडेंना सह आरोपी होणार का याकडे मागणी. मुंडे होणार सह आरोपी, सूत्रांची माहिती. संगमेश्वरात छत्रपती संभाजी महाराजांचे भव्य स्मारक आम्ही उभारणार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे विधान परिषदेमध्ये सर्वात मोठी घोषणा. यामुळे होणार मोठा खर्च तरी करणार खर्च. वाढत्या उष्म्याने हापूस काळवंडला गेला. डाग पडण्याबरोबरच फळगळतीला झाली सुरुवात. राज्यात शेतकऱ्यांवरती पुन्हा एकदा आलंय नवीन संकट, सरकार मदत करणार का? मंत्रिपदासाठी रस्सीखेच असणार. चिखलीकर, बनसोडे, सोळंके यांची फिल्डिंग. मराठवाड्यालाच मिळू शकतं मंत्रिपद, आता कधी मिळणार याकडे लक्ष. त्यामुळे राष्ट्रवादीमध्ये मंत्रिपदासाठी झाली लॉबिंग सुरू.
आमदार अबू आझमी निलंबित झाल्यानंतर आता महाराष्ट्रात अबू आझमीच्या सर्व पक्षाला देखील मान्यता काढून घेण्याची शक्यता. अबू आझमीला कायम परे कायम मरेपर्यंत अधिवेशनात निलंबित करा अशी की होते मागणी. मास्टर माइंड जवळचा असल्याने घेतला राजीनामा. धनंजय मुंडेंवरती फडणवीसांचा थेट आरोप. आगामी काळामध्ये धनंजय मुंडे देखील जेलमध्ये जाणार का याकडे महाराष्ट्राचं लक्ष, परंतु महाराष्ट्राने केली आहे मागणी. औरंगजेब मुस्लिमांचा हिरो होऊ शकत नाही, फडणवीसांचा टोला. अबू आझमीसह अशा लोकांना पुन्हा विधानसभेत येण्याचा अधिकार नाही, शिवसेना. पंढरीच्या वाऱ्या कमी करा पण आधुनिक शेती करा, डॉक्टर नवनाथ कसपटे यांचे महाराष्ट्रातील तमाम शेतकरी बांधवांना आव्हान. शेतकऱ्यांनी शेतीमध्ये गुंतवावे, आधुनिक शेती करावी. सर्व शाळांना वार्षिक परीक्षा एकाच वेळी लागू होणार. एप्रिल महिन्यामध्ये आठ तारखेपासून ते चोवीस तारखेपर्यंत महाराष्ट्रात एकाच वेळी पहिली ते नववीच्या होणार परीक्षा. एकवीसशे रुपयांची प्रतीक्षात आदिती तटकरे यांचा युटर्न. लाडक्या बहिणींच्या पदरी निराशा. कधी एकवीसशे रुपये वाढणार हे सांगता येणार नाही. मात्र यातीलच पंधराशे रुपयातीलच जवळजवळ पन्नास लाख महिला कमी होण्याची शक्यता, त्यामुळे खूप मोठा धक्का. पालकमंत्र्यांविरोधात शिवसेना ठाकरे गटाची निदर्शनं. जयकुमार गोरे यांचे पालकमंत्रीपद काढून घेण्याची केली आहे मागणी. जयकुमार गोरे पालकमंत्रीपदावरून खाली पायउतारा होणार का याकडे आहे महाराष्ट्राचं आता लक्ष. पालकमंत्री पदावरून धुसफूस, हसन मुश्रीफ यांचा थेट राजीनामा. अजित पवारांना तगडा मोठा झटका. जयकुमार गोरेंचा देखील खुलासा आल्यानंतर आता हसन मुश्रीफ यांनी दिला आपल्या पदाचा राजीनामा, नको म्हणत दिला राजीनामा. जालन्यात दोन गटात राडा, दगडफेकीत अनेक गाड्यांचे नुकसान. महाराष्ट्रात गृह खातं काय करते असा शे शेतकरी बांधवांचा संतप्त सवाल. खोटे अफवा पसरू नये, पोलिसांची आव्हानाची बातमी. मजुरांच्या किटवर श्रीमंतांचा डल्ला. शिंदे सरकारच्या काळातला घोटाळा येणार बाहेर. एकनाथ शिंदेच्या काळात बहुतांश मंत्र्यांनी केले आहेत घोटाळे. आता येते हळूहळू बाहेर माहिती, त्यामुळे मंत्री अडकणार गोत्यात. कांदा प्रश्न पुन्हा पेटला. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांची मागणी, आम्हाला कांद्याला हमीभाव द्या, परंतु सरकार हमीभाव देत नसल्याने शेतकऱ्यांचं होतंय पुढील पुढील आठवड्यात महाराष्ट्रभर तमाम मोठं आंदोलन.
दलदलीची दलाली, महायुतीचे अकरा घोटाळे अखेर उघड. रोहित पवारांनी भ्रष्टाचाराची जंत्रीच मांडली. रुग्णवाहिका घोटाळा आल्या आला समोर. तानाजी सावंतांचा खूप मोठा धक्का. बिबट्याचे हल्ले वाढले, शेतकऱ्यांचे पशुधन संकटात. वारणा काठावरील शेतकरी हवालदिल झाल्याने वन विभागाचं झाले दुर्लक्ष. शेतकऱ्यांना कोणा कोण आहे का वाली? शेतकऱ्यांचा मोठा प्रश्न. शिंदेंच्या काळात फक्त आणि फक्त भ्रष्टाचार झाला. संजय राऊत यांची शिंदेंवरती जोरदार घणाघाती टीका. फक्त पैसे लाटण्याचा प्रकार शिंदेंच्या काळात घडत असल्याची राऊतांची पुन्हा एकदा जोरदार टीका. दूध उत्पादकांना थेट अनुदान वितरित करू, मंत्री अतुल सावे. गेल्या तीन ते चार वर्षांपासून दूध उत्पादकांना मिळत नाही अनुदान, त्यामुळे शेतकरी आहेत संतप्त. सरकारवरती कधी निर्णय घेणार याकडे आहे लक्ष. किती कलंकित नेत्यांना सवलत दिली, डिटेल्स द्या. दोन आठवड्यात उत्तर देण्याचे सर्वोच्च न्यायालयाचे निवडणूक आयोगाला थेट निर्देश. आगामी काळात काय निर्देश येतात ते बघावं लागेल. दिघे साहेबांच्या पुतळ्याला शिवसैनिकांनी घातलेला पुष्पहार आणि भगवी शाल फेकून देताना शिंदेगटाच्या लोकांना लाज कशी वाटली नाही? शिवसेनेचा ठाण्यामध्ये संताप, दिघेंचा दिघेंची जोरदार टीका. तात्पुरते घेतले ते मागतात कायम नोकरी. मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण योजना आली राज्य सरकारच्या अंगलट. मुख्यमंत्री योजनेचा कालावधी अकरा महिने करण्याची शक्यता. तर शेतक तर महाराष्ट्रातील राजकीय घमासान आगामी काही दिवसामध्ये उद्धव ठाकरे पुन्हा एकदा भाजपसोबत हात मिळवणी करणार का याकडे लक्ष, कारण की उद्धव ठाकरे आणि फडणवीस यांचे वाढले जवळीक, शिंदेना बसते मोठा धक्का.